नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. जागतिक हृदय दिनानिमित्त व्हाईट लोटस येथे जनजागृती. हृदयाच्या आरोग्याला वयाची मर्यादा नसते. कोणत्याही वयोगटातील लोकांना हृदयाच्या समस्या उद्भवू शकतात. आपले शरीर बऱ्याचदा तसा इशारा देत असते, पण तो वेळेवर लक्षात येतोच असे नाही. वैद्यकीय तज्ज्ञांच्या मते हृदयरोगाचे लवकर निदान होऊन वेळेवर त्याबाबत सल्ला मिळणे हा हृदयरोगाच्या बाबतीतला सर्वात प्रभावी सुरक्षा उपाय आहे. याचे महत्त्व ध्यानात ठेवून जागतिक हृदय दिनी White Lotus International Hospital and Research सेंटरने विनामूल्य मार्गदर्शन कळंबोली येथे करण्यात आले. Doctor Anuj Sathe, doctor Nikhil Parsure, doctor Nitin Gundre, doctor Devendra Deshmukh यांनी विनामूल्य सल्ला दिला आणि हृदयरोगाचे प्रतिबंधात्मक उपाय, या रोगाची प्रारंभिक लक्षणे तसेच हृदयाचे आरोग्य जपण्यासाठी जीवनशैलीत करण्याजोगे बदल याविषयी महत्त्वाचे मार्गदर्शन आणि पत्रकार परिष- परिषदेचे आयोजन यावेळी करण्यात आले होते.
त्याला लाईफस्टाईल डिसीज म्हणतात. आजकालचा जो अ, दिनक्रम आहे, स्ट्रेस आहे, मेन तो फॅक्टर आहे. आहार आहे, जसं सगळ्या डॉक्टरांनी बोलले, जंक फूड्स, प्रोसेस फूड, मैदा, मीठ, साखर याचं प्रमाण खाण्यामध्ये, कोल्ड्रिंक्स वाढलेलं आहे. त्या गोष्टी हा हृदयाच्या आजारासाठी कारणीभूत आहे. व्यसन आहे, स्ट्रेस आहे, झोपेची कमतरता आहे, अ, ह्या सगळ्या गोष्टी मेन कारण आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त काही फॅमिली हिस्ट्रीज असतात आणि आपलं रेग्युलर स्क्रीनिंग न केल्यामुळे पण आपण असं गृहीत धरतो की माझं हृदय चांगलं आहे. तर त्याची पण एक गरज आहे, ज्या ह्या वर्ल्ड हार्ट डे निमित्त अ, ते आपण सगळ्यांसमोर न्यायला पाहिजे की regular screening by experts is. त्याचा अर्थ असा आहे की तीन गोष्टींची सगळ्यांनी हृदयाच्या बाबतीत काळजी घ्यायची आहे. एक आहे हृदयाच्या लक्षणांबद्दल जागरूक राहायचं आहे, छातीत दुखणे, दम लागणे किंवा अस्वस्थ वाटणे, घाम येणे. दुसरं आहे early detection, regular screening, experts कडून रेग्युलर चेकअप करायला पाहिजे. ॲज अर्ली ॲज ट्वेंटीज पासून हार्ट स्क्रीनिंग करायला पाहिजे, स्पेशली जेव्हा फॅमिली हिस्ट्री असते. आणि त्याच्यामध्ये नो your numbers नावाचं एक कन्सेप्ट आहे, ज्याच्यामध्ये इन जनरल अवेअरनेस पाहिजे की ब्लड प्रेशर आपलं एकशे तीस ऐंशीच्या खाली पाहिजे, आपलं वेट आयडियल पाहिजे, body mass index twenty four twenty थ्रीच्या खाली. तुमचं जे H B one C जे डायबिटीज दाखवतं त्याचं रेग्युलर स्क्रीनिंग व्हायला पाहिजे आणि ते फाईव्ह पॉईंट सेव्हनच्या खाली पाहिजे, म्हणजे तुम्ही non diabetic. Five point seven to six point four is pre diabetic आणि गुड, चांगली बाब आहे की ते रिव्हर्स होऊ शकतं नॉन डायबिटिकमध्ये. तुमचं इन जनरल तुम्हाला काही रिस्क फॅक्टर नसेल तर तुमचं कोलेस्ट्रॉल, एलडीएल कोलेस्ट्रॉल, ज्याला आपण बॅड कोलेस्ट्रॉल म्हणतो, ते शंभरच्या खाली असायला पाहिजे. सो नोईंग your numbers. आणि मग प्रिव्हेन्शनमध्ये आपण सगळे जसं बोललो, आहार आहे सगळ्यात महत्वाचा, साल्ट, मीठ आणि शुगर कमी ठेवणे, व्हेजिटेबल्स, फ्रुट्सवर जास्त भर देणे. दुसरं आहे रेग्युलर व्यायाम, नियमित व्यायाम करणे. तिसरं आहे व्यवस्थितशीर झोप घेणे. चौथा आहे अ, व्यसनांपासून दूर राहणे आणि स्ट्रेस मॅनेज करणे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या don't miss a बीटच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. व्हाईट लोटस हॉस्पिटलमध्ये एकदम स्टेट ऑफ आर्ट इन्फ्रास्ट्रक्चर आहे आणि one of the best team of experts आहे, हार्ट टीम, जे कुठल्याही प्रकारच्या हार्टच्या आजारासाठी, ते अँजिओप्लास्टी असो, काही डिव्हाइस प्रोसिजर असो, टावी असो, मिनिमली इन्व्हेसिव्ह कार्डियक सर्जरी असो, रिपेअर्स असो, हे सगळं करण्यासाठी सक्षम आहेत. इन्फ्रास्ट्रक्चर वाईज आणि टीम एक्सपर्टीज वाईज खूप चांगले अनस्थिशिओलॉजिस्ट डॉक्टर आहेत, इंटेन्सिव्ह केअर डॉक्टर आहेत. तर टीम एक one of the best team आपण म्हणू शकतो, ती अवेलेबल आहे आणि ह्या सगळ्या प्रकारच्या ॲडव्हान्स सोयी आपण इकडे अ, उपलब्ध केलेल्या आहेत.